नमस्कार मित्रांनो, देवांगची वनवारीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण अशा एका जीवाचा प्रवास पाहणार आहोत जो केवळ एक पक्षी नाही, तर तो शौर्य, जिद्द आणि विजयाचे प्रतीक आहे. हजारो फूट उंचावर जिथे ऑक्सिजन कमी असतो आणि वारा प्रचंड असतो, तिथे तो राज्य करतो. तो म्हणजे गरुड. आज आपण गरुडाच्या जन्मापासून ते त्याच्या पुनर्जन्मापर्यंतचा थरारक प्रवास पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण गरुडाच्या आयुष्यातील काही गुपितं तुम्हाला थक्क करतील. पण पुढे जाण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या लाल बटनवर क्लिक करून आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारची घंटा म्हणजेच बेल आयकॉन दाबा, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन मला अशाच दुर्गम भागातील निसर्ग आणि वन्यजीवांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायला ताकद देतं. चला तर मग सुरू करूया गरुडाची ही शौर्यगाथा. गरुडाची नजर ही निसर्गातील सर्वात प्रगत दुर्बीण आहे. आपण जेवढं पाहू शकतो त्याच्या आठ पट जास्त स्पष्ट गरुड पाहू शकतो. पाच किलोमीटर अंतरावरून त्याला गवतात हलणारा छोटा ससा दिसतो. पण फक्त नजर असून चालत नाही, तर त्याच्या नख्यांमध्ये चारशे पी एस आय पेक्षा जास्त ताकद असते. म्हणजेच एकदा शिकार पकडली की ती सुटणं अशक्य. आणि त्याचा उडण्याचा वेग ताशी एकशे साठ ते तीनशे वीस किलोमीटर पर्यंत जाऊ शकतो. इतर पक्षी पाऊस आला की आडोसा शोधतात, पण गरुड गरुड वादळाची वाट पाहतो. वाऱ्याचा वेग वाढला की तो पंख पसरवून त्या वाऱ्याच्या जोरावर ढगांच्याही वर निघून जातो. याला म्हणतात लीडरशिप. संकट आलं की डगमगायचं नाही, तर त्या संकटाचा वापर करून अधिक उंच कसं जाता येईल हे गरुड आपल्याला शिकवतो. त्याच्या या धाडसामुळेच त्याला आकाशाचा सम्राट म्हणतात. गरुडाचं आयुष्य साधारण सत्तर वर्षांचं असतं, पण वयाच्या चाळीसाव्या वर्षी एक कठीण वळण येतं. त्याचे पंख जड होतात, नखं वाकतात आणि चोच बोथट होते. आता त्याच्याकडे दोनच मार्ग असतात, एकतर उपाशी राहून मृत्यू स्वीकारणे किंवा एक अत्यंत वेदनादायी प्रक्रिया पूर्ण करणे.
तो एका उंच पहाडावर जातो. दगडावर मारून मारून स्वतःची चोच तोडतो. नवीन चोच आल्यावर त्याने स्वतःची नखं उपटून काढतो. शेवटी जुने पंख ओरबाडून काढतो. या पाच महिन्यांच्या वेदनादायी प्रवासानंतर त्याचा पुनर्जन्म होतो आणि मग मग तो पुढची तीस वर्ष पुन्हा राजासारखा जगतो.
तर मित्रांनो, गरुडाचा हा प्रवास पाहिल्यावर आपल्याला एक गोष्ट नक्कीच समजली असेल, संघर्ष हा कोणाला चुकला नाहीये. मग तो जंगलाचा राजा असो किंवा आपल्यासारखा सामान्य माणूस. गरुड आपल्याला शिकवतो की जेव्हा आयुष्य तुम्हाला थकावून टाकेल, जेव्हा तुमचे पंख जड होतील, तेव्हा हार मानू नका. स्वतःला बदलण्याची तयारी ठेवा. त्या कठीण वेदना सहन करा, कारण त्या वेदनेनंतरच तुमचा पुनर्जन्म होणार असतो. गरुडासारखी नजर आणि जिद्द असेल तर हे आभाळ सुद्धा तुमच्यासाठी ठेंगणं आहे. निसर्गाच्या वनवारीतून मला हेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि गरुडाच्या आयुष्यातील कोणता प्रसंग तुमच्या काळजाला स्पर्श करून गेला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे मला नवीन ऊर्जा मिळते. जर तुम्हाला ही गरुडाची शौर्यगाथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा प्रेरणादायी व्हिडिओ शेअर नक्की करा. आणि हो, अशाच प्रकारे निसर्ग, वन्यजीव आणि जंगलातील थरार जवळून अनुभवण्यासाठी आपल्या DevangChiVanvari चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका रोमांचक वनवारीमध्ये. तोपर्यंत निसर्गाची काळजी घ्या आणि पाहत रहा DevangChiVanvari.